बाळापूर तालुक्यातील अंदुरा ते सोनाळा या दोन गावांच्या दरम्यान असलेल्या मोरणा नदीवरील पुलाची उंची वाढविण्यासाठी बाळापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस तसेच अंदुरा, सोनाळा, बोरगाव, वैराळे येथील ग्रामस्थांनी गुरुवारी आंदोलन केलंय. या आंदोलनाला राष्ट्रवादीचे नेते संदीप पाटील यांनी भेट देऊन पुलाची पाहणी केली. हा प्रश्न शासन दरबारी मांडून लवकरच सोडविण्याचं आश्वासन दिलंय. संदीप पाटील यांनी ग्रामस्थांच्या उपोषणाच्या ठिकाणी भेट देऊन त्यांची समस्या ऐकून घेतली. त्यांनी राष्ट्रवादीचे प्रवक्ते विधान परिषदेचे आमदार अमोल मिटकरी यांच्यासोबत ग्रामस्थांचे आणि आंदोलकांचे बोलणे करून दिले. आमदार अमोल मिटकरी यांनी गावकऱ्यांचा हा प्रश्न तातडीनं शासन दरबारी मांडून हा प्रश्न सोडविण्याचं आश्वासन दिले. यावेळी दीपक पोहरे, विष्णू अरबट, सारंगधर अरबट, रवींद्र अरबट, अमोल अरबट, अनंता अरबट, प्रवीण उगले, राहुल उगले, रामकृष्ण कुरवाडे, गणेश अमझरे, बाळकृष्ण ठोसर, आकाश ठोसर, मधुकरराव चव्हाण, शंकर चव्हाण, संजय अग्रवाल, नरेंद्र अरबट, अमन ठाकरे, पवन ठाकरे, भगवान उगले, महादेव वानखडे, जीवन वानखडे, राजू उबाळे, पवन वानखडे, रामदास वैराळे, आकाश अमझरे, सुनील उमरावते, गणेश उमरावते, विकी वैराळे, श्रीकांत उगले, सिद्धू वानखडे, अमोल इंगळे, दीपक कुरवाडे, बंडूभाऊ ठोकणे, कैलास अमझरे, शुभम अमझरे, महादेव कुरवाडे, मनोज कुकडे, पंकज कुकडे यांच्यासह विद्यार्थी आणि ग्रामस्थ यांची उपस्थिती होती. प्रतिनिधी Amol Jamode, N T V news Marathi, Balapur, Akola.